हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the supermom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आजचा दिवस छान तुम्हाला आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला काय होतं, जेव्हा आपण किचनमध्ये काम करत असतो तर त्यावेळेस तोच तोच स्वयंपाक करून आणि किचन आवरून ना आपण खूप कंटाळून जात असतो. असं वाटतं कधी एकदाचे हे किचन आटोपेल आणि आपण किचनच्या बाहेर जाऊ. तर लवकर झटपट कुकिंग होण्यासाठी किंवा आपला स्वयंपाक होण्यासाठी काही खूप महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला देणार आहे की ज्या तुम्हाला फार उपयोगाच्या येणार आहे. जेव्हा तुम्हाला घाई गडबड असेल किंवा तुम्हाला लवकर स्वयंपाक करायचा असेल किंवा एरवीसुद्धा आपल्याला असं वाटत असतं की पटकन आपला स्वयंपाक व्हावा, तर त्यासाठी काही महत्त्वाच्या आणि उपयोगी तुम्हाला टिप्स देणार आहे. तर त्यामध्ये सगळ्यात पहिलं आहे की स्वयंपाक जेव्हा आपण करायला किचनमध्ये एंट्री करतो तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये एक साचा तयार असला पाहिजे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आहे की आपल्याला चहा लागत असतो. कारण चहा ही अशी गोष्ट आहे की आपण जेव्हा स्वयंपाक करत असतो ना तर त्यावेळेस ती बराचसा आपला काळ घेत असते किंवा व्यत्यय निर्माण करत असते. कारण त्यामध्ये चहा साखर टाकणं झालं किंवा त्याच्या बाकीच्या काही वस्तू आहे तर त्या जमा करतात आपल्यामध्येच लिंक तोडून जाते. त्याच्यामुळे काय करायचं माहिती आहे, सगळ्यात पहिले आपण चहाचं सामान जे आहे, जरी आपल्याला चहा उकळवायचा नसला तरी चहाचं सामान म्हणजे चहा, साखर, त्यानंतर कप असेल, त्यानंतर गाळणी असेल, आपल्याला दूध टाकायचं असेल तर हे सगळं आहे ना ते ज्या पातेल्यात आपल्याला चहा करायचा आहे त्याच्यामध्ये टाकून ठेवायचं आणि जेव्हा आपल्याला हवा असेल तर मग त्यावेळेस तो चालू करून द्यायचा, म्हणजे मग आपल्या कामामध्ये व्यत्यय निर्माण होत नाही. त्यानंतर दुसरी महत्त्वाची टीप जी आहे तर ती म्हणजे आपला जर स्वयंपाक लवकर व्हावा आपल्याला असं वाटत असेल, कारण जेव्हा आपण चपात्या करायला जातो ना तर त्यावेळेस सगळ्यात जास्त वेळ आपल्याला हीटजवळ उभं राहावं लागतं आणि खूप घाम येतो, गरम होतं, उभं राहावं लागतं, त्याच्यामुळे पायांना कळा येतात. तर त्याच्यामुळे काय करायचं, पीठ मुरल्यानंतर जेव्हा आपण चपात्या करायला घेऊ ना तर त्यावेळेस एका बाजूला आहे ना आपण जसं की आता मी बघा कुकर लावून ठेवलेला आहे आणि बारीक याच्यामध्ये ना तवा तापत ठेवलेला आहे. तर तवा आहे ना व्यवस्थित तापेपर्यंत आपण काय करायचं, चपात्यांचे एकसारखे उंडे तयार करून घ्यायचे. जर चपात्याचे उंडे तयार करून घेतले ना तर चपात्या तर एकसारख्या येतातच, पण अजून महत्त्वाचं म्हणजे ज्या चपात्या ज्या आहे करतानाचा जो स्पीड आहे तो सुद्धा आपला वाढतो. जशी आपण चपाती भाजतो तशी आपली चपाती लाटून पण होत असते.
तर एकसारख्या चपात्या येण्यासाठी आणि चपात्या लवकर होण्यासाठी सुद्धा, कारण प्रत्येक वेळी जेव्हा आपण उंडा घेतो ना तर त्यावेळेस आहे ना आपण विचार करतो आता याच्यामध्ये किती घ्यायचं किती वाढवायचं. तर ज्यावेळेस आपण एका वेळी उंडा करून घेतला ना तर फक्त आपण चपातीचा उंडा उचलायचा, चपाती लाटायची आणि तव्यावर ठेवायची. त्याच्यामुळे आपलं काम खूप सारं झटपट होतं आणि आपल्याला आहे ना चपात्या करायचासुद्धा कंटाळा येत नाही. त्याच्यानंतर अगदी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की आपण काय करतो, बऱ्याच वेळा दोन दोन तीन तीन भांडे काढत असतो. जसं की आता बघा, माझी चपाती झाली आणि लगेचच मी त्यावर आहे ना शेंगदाणे भाजत ठेवले, म्हणजे माझं एक्स्ट्राचं जे भांडं आहे ते निघण्यापासून वाचलेलं आहे. आणि मी जर पुन्हा तो तवा टाकून दिला घासायला आणि मग पुन्हा दुसरं भांडं जर घेतलं तर मग भांडेसुद्धा जास्त जमा होत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे भांडे आपल्याला किचनमध्ये नको आहे ते भांडे सगळ्यात पहिले आपण बाजूला करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला किचनमध्ये काय करायचं आहे ते नक्की सुचत असतं. तर घाई गडबडीच्या वेळेस जेव्हा आपल्याला स्वयंपाक करायचा असतो किंवा लवकर आटोपायचं असतं किंवा कुणाला टिफिन द्यायचा असतो तर त्यावेळेस जेव्हा किचन काउंटर टॉप आपला क्लीन असेल तर आपल्याला पुढची कामं करायला आहे ना खूप सारं सोपं जात असतं. तर आता बघा, बऱ्याच वेळापूर्वी मी जेव्हा चपात्या करायला घेतलेल्या होत्या तर त्यावेळेस मी भात टाकलेला होता करायला. तर आता तो त्याची बऱ्यापैकी ना वाफ पण निघून गेलेली आहे. एका बाजूला माझे शेंगदाणे पण भाजून होत आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपल्याला लवकर स्वयंपाक करायचा असतो तर त्यावेळेस आपण काही गोष्टी ज्या असतात किंवा गोष्टी म्हणण्यापेक्षा जे काही वाटण असतात तर ते जर आपण रेडी टू यूज जर ठेवले तर त्यामुळे सुद्धा आपला स्वयंपाक हा फार फास्ट आणि पटकन होत असतो. तर आता ही वाटण कोणती, तर बऱ्याच वेळा आपण जेव्हा भाज्या करत असतो तर त्यावेळेस आपल्याला आलं लसूण पेस्ट ही नेहमी लागत असते, त्याच्यानंतर टोमॅटोची प्युरी लागत असते, त्याच्यानंतर आपल्याला लसूण हिरवी मिरची याचा ठेचासुद्धा लागत असतो. तर हे जर आपण अगोदरच वाटण 2-3 दिवस मिळून जर करून जर ठेवले तर आपले कामं जे आहे ते सुखकर होण्यास खूप सारी मदत होत असते. आणि जेव्हा आता बघा मला इथे शेंगदाण्याची चटणी करायची आहे तर जर माझ्याजवळ लसूण आणि हिरवी मिरची याचं वाटण जर असेल तर पटकन आपण त्याच्यामध्ये टाकून आणि फक्त मिक्सरला एक गरका मारला की लगेचच आपली शेंगदाण्याची चटणी तयार होते. मीठ टाकलं त्याच्यामध्ये की चटणी आपली रेडी होत असते. तर त्यासाठी सुद्धा मी नेहमीच आता काय करते बघा, एका बाजूला शेंगदाणे मी थंड होत ठेवलेले आहे आणि ज्यावेळी मला असा काही निवांत वेळ असतो, स्वयंपाक लवकर माझा होतो तर त्यावेळेसच मी काय करते, लसूण वगैरे जास्त निवडून ठेवते जर सोपा असेल तर. आता बऱ्याचदा आपण काय करतो माहिती आहे का, लसूण घेतानासुद्धा आपण मोठ्या पाकळ्यांचा कधी छोट्या पाकळ्यांचा लसूण घेत असतो. तर हा जेव्हा आपल्याला मध्ये वेळ असतो तर त्यावेळेस लसूण आपण जर सोलून ठेवला ना आणि बराचसा लसूण जर सोलून ठेवला तर तो आपल्याला आहे ना म्हणजे ती प्रोसेस वेळ खाऊ होत नाही आणि जेव्हा आपल्याला स्वयंपाक करायचा त्यावेळेस लसूण आपल्याला आयता मिळत असतो. कारण जेव्हा आपण स्वयंपाक करतो त्यावेळेस जर आपण लसूण जर निवडत जर बसलो तर आपल्याला स्वयंपाकाला वेळ होतो, म्हणजे 10 ते 12 मिनटं आपले एक्स्ट्रा स्वयंपाकामध्ये ते वाढले जातात आणि त्याच्यामुळे सुद्धा आपले कुकिंगला उशीर होण्याची शक्यता असते. आणि गावठी लसूण जर असेल तर डोक्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका न ठेवता अशा पद्धतीने तो लसूण जो आहे तो असा मस्तपैकी चोळायचा, लगेचच त्याच्या सगळ्या निघून जातात.
साल.
आणि हा लसूण आहे हा डिरेक्टली फक्त आपण असा वेचून घ्यायचा. एका वेळी आपल्याला मूठभर लसूण मिळत असतो आणि आपलं कामसुद्धा सोपं होत असतं. पण ज्यावेळी गावठी लसूण नसेल तर त्यावेळेस तो आपण जेव्हा आपलं काम नसेल किचनमध्ये किंवा दुपारच्या वेळेला तर त्यावेळेला जास्तीत जास्त लसूण सोलून ठेवायचा, म्हणजे आपल्याला तो उपयोगी पडत असतो. आणि ना कंपल्सरी किचनमध्ये जेव्हा आपण काम करत असतो त्यावेळेस असा तुम्ही छोटासा डबा म्हणा किंवा डस्टबिन म्हणा ठेवायचा, म्हणजे मग कांदा झालं किंवा लसणाच्या किंवा कांद्याचे छिलके झाले हे लगेचच ना डस्टबिनमध्ये जातात आणि ना किचनवर पसारा होत नाही, घाण होत नाही आणि त्याच्यामुळे ना आपलं काम पण पटकन फास्ट होतं.
पाचोळा. नाहीतर मग आपल्याला पुढच्या कामांना सुद्धा वेळ होत चालतो.
त्यानंतर आता बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं की एका वेळी मी बरेचसे वाटण तयार करून ठेवत असते, म्हणजे ज्या वेळेस घाई गडबड असते तर त्यावेळेस मला ते काम सोपे पडतात. तर आता इथे मी आलं लसूण पेस्ट तयार करणार आहे, कारण आलं लसूण पेस्ट ही प्रत्येक भाजीला जवळपास लागत असते आणि जर आपल्याला ग्रेव्हीची भाजी जर करायची असेल तर सुद्धा आपल्याला ही पेस्ट वापरायची असते. तर आलं लसूण पेस्ट केल्यानंतर समजा आता मी 3-4 दिवसांची केलेली आहे तर मी ती एका फुलपात्रामध्ये काढून घेणार आहे. तर इन्स्टीड जर तुम्ही जास्त आलं लसूण पेस्ट करणार असेल एक पूर्ण मिक्सरचं भांडं भरून, तर काय करायचं, ती चांगली राहण्यासाठी ना एक आपलं फ्रीझरमध्ये ना आईस तयार करण्यासाठीचा जो ट्रे असतो ना तर त्याच्यामध्ये ही आलं लसूणची पेस्ट प्रत्येक ट्रेमध्ये टाकून ठेवायची आणि त्याचे क्यूब्स तयार करून ठेवायचे. तर ते क्यूब्ससुद्धा खूप सारे उपयोगी येतात, म्हणजे जेव्हा तुम्ही फोडणी द्याल त्यातला एक क्यूब काढायचा आणि तो आपण भाजीमध्ये यूज करायचा, त्याने सुद्धा आपला स्वयंपाकाचा वेळ हा खूप वाचत असतो. आणि हे क्यूब्स तयार झाल्यानंतर आपली प्लास्टिकची जी बॅग असते ना, म्हणजे स्टोरेज बॅग ज्या प्लास्टिकच्या मिळतात ज्याला झीप असते, तर त्याच्यामध्ये हे जे क्यूब्स असतात ते पुन्हा फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवायचे. त्याने हे जे क्यूब्स असतात ते अगदी व्यवस्थित राहतात. आलं लसूण पेस्टप्रमाणेच टोमॅटोची सुद्धा मी प्युरी करून ठेवत असते, म्हणजे ज्यावेळी आपल्याला घाईची वेळ असते किंवा सकाळची वेळ असते की ज्यावेळी आपल्याला टिफिन द्यायचा असतो तर त्यावेळेस आहे ना हे म्हणजे ह्या पेस्ट ज्या असतात ना त्या आपल्यासाठी खूप वरदान ठरत असतात. तर जसे आलं लसूणची आपण क्यूब्स तयार करतो ना तसं आपण टोमॅटोच्या पण क्यूब्स तयार करू शकतो की ज्याच्यामुळे आपलं काम जे आहे किंवा स्वयंपाक जो आहे तो खूप फास्ट होण्यास मदत होत असते. तर ह्या प्रमाणेच मी लसूण आणि हिरवी मिरचीची सुद्धा ठेचा करून ठेवत असते. तर लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा जर केला तर आपल्याला शेंगदाण्याची चटणी करावी लागते किंवा कधी आपल्याला बोंबलाची चटणी करावी लागते किंवा एखादी भाजी असते की ज्याच्यामध्ये आपल्याला लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण घालावं लागतं, जसं की कोबीची भाजी झाली. आता इथे मला शेंगदाण्याची चटणी करायची होती, ते लगेचच मी एक चमचा त्याच्यातून काढून घेतलं, लगेचच माझी शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. तर जेव्हा आपल्याला घाईची वेळ असते किंवा जेव्हा आपल्याला स्वयंपाक लवकर आटोपायचा असतो आणि नेहमीच आपल्याला स्वयंपाक जर लवकर आटोपला तर त्याला स्मार्ट वर्क म्हणतात, थोडक्यात असं म्हणायला हरकत नाही. कारण जेवढं आपण स्मार्ट वर्क केलं ना तर तेवढं आपल्याला कंटाळा आळस येत नाही, आपण पण आहे ना फ्रेश राहतो, आनंदी राहतो, आपल्याला स्वतःला वेळ द्यायला आपल्याला वेळ मिळत असतो. त्यासाठी ह्या बारीक सारीक गोष्टी जेव्हा आपण किचनमध्ये असतो तर त्या लक्षात घेणं खूप गरजेचं असतं की ज्याच्यामुळे ना आपलं आळसदायक काम जे असतं किंवा कंटाळवाणं जे काम असतं ते कमी होऊन आणि स्मार्टनेस किंवा स्मार्टनेस वाढायला कामं येतो आणि आपण स्वतःसुद्धा फ्रेश होत असतो. तर बघा, बोलता बोलता लगेचच शेंगदाण्याची चटणीसुद्धा आपली रेडी झालेली आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण वाटण तयार करून ठेवले तर ते 3 ते 4 दिवसासाठी आता मी केलेले आहे. तर ॲट अ टाईम तुम्ही ते आठवडाभराचे सुद्धा तयार करू शकतात आणि त्याच्यामुळे ना आपले जो आठवडा जो असतो ना तो पूर्णपणे एकदम रिलॅक्स म्हणू शकतो आपण असा जात असतो. त्यानंतर आता बघा, मी लगेचच तो भात काढून घेतला आणि त्या कुकरमध्ये ना लगेचच डाळ टाकणार आहे. म्हणजे एका वेळी जर आपण एखादं भांडं जर काढलं तर 2 ते 3 भाज्या त्याच्यामध्ये आपल्याला करता आल्या पाहिजे. जसं की आता थोडक्यात मी तुम्हाला सांगायचं झालं तर आपण काय करतो, जेव्हा तवा काढतो तर आपल्याला काळ्या मसाल्याची भाजी जर करायची असेल तर त्याच्यावर वाटण करायचं म्हणजे कसं की आपण काळ्या मसाल्याचं वाटण तयार करत असतो, कांदा खोबरं भाजून. तर मग ते झालं आपलं की लगेचच त्याच्यावर भाकरी करायच्या, भाकरी झाल्या की लगेचच त्याच्यावर शेंगदाण्याची चटणी वगैरे करायची, एक बाजूला कुकर लावायचा आणि दुसऱ्या बाजूला एखादी काही गोष्ट आपल्याला शिजवायची वगैरे असेल किंवा एखादी भाजी आपण जर टाकलेली असेल सुकी भाजी तर ती म्हणजे ॲट अ टाईम तिन्ही आपले ना गॅस शेगड्या चालू असतात आणि ना आपलं स्वयंपाक जो असतो तो खूप फास्ट होत असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला कंटाळा येत नाही. तर अशा पद्धतीने जर आपण नियोजन स्वयंपाकघरामध्ये जर केलं ना तर आपलं काम खूप आल्हाददायक होत असतं. त्यानंतर अजून महत्त्वाची गोष्ट, तुमची कुकिंग जर फास्ट व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर जेव्हा आपण स्वयंपाकाला लागतो तर त्यावेळी एका बाजूला आहे ना गरम पाणी करायला ठेवायचं.
गरम पाण्यामुळे भाज्या लवकर शिजल्या जातात. जर कुकर असेल तर कुकरला शिट्ट्या पण लवकर होतात आणि जिथे 10 मिनटं आपल्याला शिट्टी होण्यासाठी लागणार आहे तिथे 5 मिनटामध्ये डाळ किंवा जे काही असेल ते शिजवून लगेचच तयार होत असतं. त्याच्यानंतर हे जे वाटण असतं ना, तर ते सगळे वाटण एका ठिकाणी प्रॉपरली फ्रीजमध्ये ऑर्गनाईज करायचं. फ्रीज ऑर्गनायझेशन ही सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण घाई गडबडीमध्ये जर आपलं फ्रीज ऑर्गनाईज नसेल, जिथली वस्तू तिथलं नसेल किंवा भाज्या एका ठिकाणी नसेल. आता बघा, हा मसाला चुकून इथे ठेवला गेलेला आहे, तो जर त्याच्या जागेवर नसला तर मी इकडे तिकडे शोधत बसेल आणि मग तो मला वेळेवर मिळणार नाही, असं होतं. तर फ्रीज ऑर्गनायझेशन ही सुद्धा खूप महत्त्वाची आहे आपलं कुकिंग फास्ट होण्यासाठी. तर त्यासाठी आपलं फ्रीज नेहमी ऑर्गनाईज असलं पाहिजे. वाटण झालं किंवा कधी आपण इडली प्रीमिक्स वगैरे तयार करून ठेवत असतो, आपल्याला उपमा करायचा असेल तर आपण तुपामध्ये जो आहे रवा भाजून ठेवत असतो, तर ते सगळं प्रॉपरली एका ठिकाणी सगळं काही स्टोअर करायचं की ज्याने आपला वेळ खूप वाचत असतो स्वयंपाकाचा. त्याच्यानंतर जोपर्यंत आता बघा एक बाजूला माझं कुकर होत आहे तर तोपर्यंत काय करायचं, आपले जे काही स्वयंपाकाचे भांडे आहे ते सगळे व्यवस्थित घासून वगैरे ठेवायचे. म्हणजे काय होतं की एका वेळी जेव्हा माझा कुकर इकडे झाला की लगेचच आहे ना मी तो किचन जो आहे ओटा तो पूर्णपणे साफ करणार आणि ॲट अ टाईम स्वयंपाकही होतो आणि किचनवरचे भांडे वगैरे किंवा आपला जो किचन आहे तो साफ होण्यास मदत होत असते. कारण लगे हात आपण लगेचच आवरायला घेतलं तर आपला किचनही लवकर आटोपून होतो आणि आपल्याला कंटाळा येत नाही. नाहीतर मग आपण जर किचन आटोपायचं मागे ठेवलं आणि एका ठिकाणी बसून घेतलं की पुन्हा आपल्याला उठून तो किचन साफ करण्याचा कंटाळा येतो. तर ह्या काही छोट्या मोठ्या टिप्स होतात की ज्या वापरून मी माझा स्वयंपाक रोजचा जो काही डेली रुटीनचा स्वयंपाक आहे तो पटपट आवरत असते आणि त्याच्यामुळे मी एकदम दिवसभर फ्रेश आणि प्रसन्न राहते आणि किचनमध्ये सुद्धा मला कंटाळा येत नाही. तर माझ्या ज्या काही टिप्स आहेत त्या तुम्हाला आवडल्या की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
माझ्या तरी मते किंवा मला 102% खात्री आहे की ह्या टिप्स जर प्रत्येक गृहिणीने आपल्या किचनमध्ये जर यूज केल्या तर तिचा किचनमधला बराचसा वेळ हा वाचून, म्हणजे स्वयंपाकघरामध्ये जो तिला जास्त वेळ लागतो तो अगदीच कमी होण्यास मदत होईल आणि तिला जास्तीत जास्त वेळ हा तिच्या स्वतःसाठी, तिच्या फॅमिलीसाठी काढायला तिला वेळ मिळेल. त्यामुळे ती खुश, आनंदी आणि तिचं मन जे आहे ते नेहमी उत्साही राहण्याससुद्धा मदत होईल. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.